उजळून आलं आभाळ रामाच्या पारी.
वासुदेव एक विलुप्त होत चाललेली परंपरा. हिंदू संस्कृतीच्या अंगभूत असलेली वासुदेवांची परंपरा आज धोक्यात आहे. पहाटेच्या उजाड्यात ढोलकीच्या तालावर हरिनाम जपत गावागावांमध्ये फिरणारे वासुदेव आज आपल्या दैनंदिन जीवनातून दूर जात आहेत. वासुदेव कोण होते? वासुदेव हे केवळ भजन गायक नव्हते, ते समाजाचे दत्तक पुत्र होते. ते समाजाला प्रबोधन देणारे, धार्मिक मूल्ये शिकवणारे आणि समाजातील विविध समस्यांवर प्रकाश टाकणारे होते. त्यांचे गीत केवळ मनोरंजनच नव्हते, तर ते समाजाचे दर्पण होते. ते आपल्या गायनातून समाजातील विसंगती, अन्याय आणि कुप्रथांवर टीका करत असत. त्यांचे गीत समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचत असत आणि त्यांच्या मनावर प्रभाव पाडत असत. वासुदेवांचे महत्त्व. सांस्कृतिक वाहक. वासुदेव हे आपल्या संस्कृतीचे रक्षक होते. त्यांच्या माध्यमातून पिढीजात तत्वज्ञान, कथा आणि लोककलांचे संवर्धन होत होते. समाज सुधारक. वासुदेव केवळ भजन गायन करत नव्हते, तर ते समाजातील कुप्रथांविरुद्ध बंड करत नैतिक मूल्यांचे महत्त्व सांगत असत. कलाकार. वासुदेव हे निपुण संगीतकार होते. त्यांचे गीत, ताल आणि लय यांचे अद्भुत मिश्रण असायचे. समाज बांधणी. वासुदेव हे ग्रामजनांना एकत्र आणून सामाजिक बंधुत्व वाढवत असत. वासुदेव का लुप्त होत आहेत? आधुनिकीकरण. बदलत्या जीवनशैलीमुळे विशेषतः ग्रामीण भागातील तरुण पिढी आधुनिक संगीताकडे वळत आहे. शहरीकरण. गावांमध्ये शहरीकरण वाढल्याने पारंपरिक जीवनशैली बदलत आहे. आर्थिक परिस्थिती. अनेक वासुदेव कुटुंबांची आर्थिक परिस्थिती कमजोर असल्याने नवीन पिढीला या व्यवसायात येण्यास प्रोत्साहन मिळत नाही. सरकारी पाठबळाचा अभाव. वासुदेवांना प्रोत्साहन देण्यासाठी सरकारकडून पुरेशी योजना नाहीत. माध्यमांचा प्रभाव. दूरदर्शन, रेडिओ आणि इंटरनेट यासारख्या माध्यमांमुळे लोक आधुनिक संगीत आणि कलांकडे आकर्षित होत आहेत. उदाहरण, आजकाल गावांमध्ये लहान मुले वासुदेवांची गीते ऐवजी मोबाईल फोनवर गेम खेळायला पसंत करतात. त्यांच्यासाठी ढोलकी आणि ताशापेक्षा हेडफोन अधिक आकर्षक वाटतात. यामुळे वासुदेवांची कला पुढील पिढीपर्यंत पोहोचत नाहीये. वासुदेवांचे भवितव्य. वासुदेवांची परंपरा टिकवून ठेवण्यासाठी काही उपाययोजना करणे आवश्यक आहे. जागरूकता मोहीम. वासुदेवांच्या महत्त्वाबद्दल जनजागृती करणे गरजेचं आहे. शाळा, महाविद्यालये आणि सामाजिक संस्थांमध्ये व्याख्याने, कार्यशाळा आयोजित करून वासुदेवांच्या कला आणि संस्कृतीची ओळख करून देणे आवश्यक आहे. शालेय अभ्यासक्रम. शाळांमध्ये वासुदेवांच्या जीवनावर आधारित पाठ्यक्रम समाविष्ट करणे. सरकारी प्रोत्साहन. वासुदेवांना आर्थिक मदत, प्रशिक्षण आणि पुरस्कार देणे. सरकारने वासुदेवांच्या कलाकारांसाठी विशेष योजना राबवाव्यात. सांस्कृतिक कार्यक्रम. वासुदेवांचे कार्यक्रम आयोजित करून त्यांच्या कलेचे प्रदर्शन करणे. महोत्सव, मेळावे यांमध्ये वासुदेवांना आमंत्रित करून त्यांना मान देणे आवश्यक आहे. माध्यमांची भूमिका. दूरदर्शन आणि रेडिओ यासारख्या माध्यमांमधून वासुदेवांच्या कला आणि संस्कृतीचा प्रसार करणे. निष्कर्ष. वासुदेव हे आपल्या सांस्कृतिक वारसाचे एक अमूल्य रत्न आहेत. त्यांच्या लुप्त होण्याचा अर्थ आपल्या सांस्कृतिक ओळखीचा एक भाग गमावणे होय. त्यामुळे आपण सर्वांनी मिळून ही परंपरा टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे.